झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
लाडक्या बहिणीला न्याय द्या, न्याय द्या, लाडक्या बहिणीला न्याय द्या.
द्या आम्हाला सुरक्षेचा आधार.
नको तुमचे दीड हजार.
द्या आम्हाला सुरक्षेचा आधार.
अरे बॅनर धरा.
यशस्वी शिंदे हिचा जो निर्घृणपणे हत्या करण्यात आली, निव्वळ हत्या म्हणजे इतकी क्रूरपणे हत्या करण्यात आली की तिचे अवयव सुद्धा कापण्यात आले, हातपाय तोडण्यात आले. अशा पद्धतीने एकदम निर्दय निर्दयीपणे तिचा हा खून करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आम्ही सर्व पक्षीय महिला एकत्र झालेल्या आहोत. गुन्हेगार हे गुन्हेगार असतात, ते कुठल्या धर्माचे नसतात, जातीचे नसतात किंवा पंथाचे नसतात. गुन्हेगाराची वृत्ती ही गुन्हेगारी असते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर अक्षता म्हात्रे, त्याच्यानंतर भोईर आणि यशस्विनी शिंदे या तिघींच्या वरती जो अत्याचार झालाय तो वेगवेगळ्या धर्मातल्या पुरुषांकडून झालेला आहे. त्याच्यामुळे याला कुठलं धार्मिक स्वरूप आम्ही न देता आम्ही एक जन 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 आक्रोश या दृष्टिकोनातून आम्ही आज निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि इथे सांगायची प्रामुख्याने सांगायची गोष्ट अशी आहे की जेव्हा यशस्विनी शिंदे ही घरी आली नाही तेव्हा तिचे आई वडील तिला ती आली नाही म्हणून कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले होते. परंतु पोलिसांनी नेहमीप्रमाणे तुम्ही मुलीला शोधा, आम्ही मुलीला शोधतो अशा प्रकारचं उत्तर दिल्या कारणाने हा गुन्हा घडलेला आहे. जर त्याच वेळेला त्यांनी जर सॅटेलाइट म्हणा किंवा ह्याच्या मार्गाने ट्रॅक ठेवून जर तिच्या फोनचा तिचा जर हे केलं असतं, शोधलं असतं तिला, तर कदाचित ही हत्या टळली असती असं मला वाटते. तसंच अक्षता म्हात्रेच्या बाबतीत सुद्धा तिचे सासरची लोक कंप्लेंट नोंदवायला गेली होती, परंतु त्या त्यावेळेला सुद्धा पोलिसांनी सांगितलं की आम्ही तुम्ही शोधा, आम्ही सुद्धा शोधतो. या पद्धतीची उत्तरं जर शासनाकडून आपल्याला शासकीय अधिकाऱ्यांकडून मिळत असतील तर महिला इथं सुरक्षित कशा राहणार? आज महिला नोकरी निमित्त सतत बाहेर पडत असतात, त्यांच्या सिक्युरिटीचं काय? प्रत्येक ठिकाणी तुम्ही पंधराशे रुपये देऊन आमची आम्हाला आमिष दाखवताय, परंतु तेच जर पैसे आमच्या तुम्ही सिक्युरिटीसाठी संपूर्ण शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यासाठी किंवा जिथे महिला रेल्वेला जातात तिथेशी जे अंडरपास आहे तिथे सीसीटीव्ही लावण्यासाठी खर्च केले तर ते जास्त संयुक्तिक होईल असं मला वाटतं.
दादा, अहो दादा, नको तुमचे दीड हजार, द्या आम्हाला सुरक्षेचा आधार. हा खरं सगळ्या लाडक्या बहिणींची कळकळीने विनंती आहे. खरं तर झालेल्या उरणमध्ये कालच्या निगरूर हत्या आणि आत्ताच मागच्या आठवड्यात झालेल्या अक्षता म्हात्रे यांच्यावर बलात्कार आणि नंतर हत्या हे खरं तर खूप वेदनादायी आहे. खरं त्यांच्या आई वडिलांवर काय वेदना होत असेल त्याचा आपण निदानही लावू शकत नाही. मी म्हणेन की दीड हजार रुपयाचा जो आमिष दाखवला गेला होता त्याला जे नियंत्रण वापरली गेली होती तीच नियंत्रण जर सुरक्षेसाठी वापरली असती तर जास्त बरं झालं असतं. आणि अशा जर सजा जर वेळोवेळी जर तुर लगेच झाल्या नाही तर मला असं वाटतं हे गुन्हे वाढत जातील. कारण कालच एक हे होत नाही, पाठोपाठ मग अक्षता म्हात्रेचं झालं, यशस्वी झालं तर लगेच नावा इथे श्रद्धा भोईरचं झालेलं आहे. त्यामुळे असं जर चालत राहिलं तर मला असं वाटतं आमच्यासारख्या आई बहिणी, आम्ही जो आहेत आई आहेत, आम्हाला खरं तर भीती वाटायला लागली की सातच्या नंतर मुलीला पाठवायची का नाही बाहेर, आम्ही स्वतः जायचं का नाही, का आम्ही सुरक्षितच नाही आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जिथे महिला अतिसुरक्षित सुरक्षित होती, त्या शिवाजी महाराजांनी तिने आदरांनी स्त्रीला आवरलं. आज ती तीच तोच राज्य जिथे शिवाजी महाराजांचे पदपावलं आहेत तिथे जर ती महिला सुरक्षित नाही म्हणल्यानंतर तुम्ही नुसतं वेगळा आमिष दाखवून तुम्हाला निवडणुकीपुरते तुम्ही आम्हाला जे दाखवताय त्याचा काही उपयोग होणार नाही.
आज महिलांना, माझ्या भगिनींना इतकी भीती वाटायला लागली की माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी, माझ्या मुली, आम्ही बाहेर पडायचं की नाही, आम्हाला काही आहे की सुरक्षितता आहे की नाही.